badlapur शहरात रविवारी भीम महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला. या महोत्सवात वैचारिक प्रबोधनासोबत मनोरंजनाचाही आस्वाद बदलापूरकरांनी घेतला. बदलापूरमधील बहुजन युवा नेतृत्व आणि गोल्डन मॅन अशी ओळख असलेले प्रवीण राऊत यांच्या माध्यमातून badlapur पश्चिमेच्या घोरपडे मैदानात या भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात प्रसिद्ध व्याख्याते उत्तम कांबळे यांचं आम्ही भारतीय लोक या विषयावर व्याख्यान झालं. त्यानंतर प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी आपल्या गाण्यांनी बदलापूरकरांना मंत्रमुग्ध केलं.
रायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती. तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. मग त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. हाती लेखणी होती, हाती लेखणी होती. अरे निनादले दोघांच्या नावे, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. मग निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
या कार्यक्रमाला बदलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती. यंदाचं या भीम महोत्सवाचं हे नववं वर्ष असून बदलापूरकरांनी त्याला उदंड प्रतिसाद दिलाय, अशी प्रतिक्रिया यावेळी आयोजक प्रवीण राऊत यांनी दिली.
खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हे नवे वर्ष आहे आणि ह्या badlapur शहरामध्ये भीम महोत्सव होत आहे. ही भीम महोत्सवाची संकल्पना आम्ही हे येथे नऊ नऊ वर्ष आहे आणि उत्सव नात्यांचा आणि बहुजनांच्या विचाराचा आणि आप तुम्ही सर्वजण बघतात की किती बहुजन समाज हा रेकॉर्ड ब्रेक ह्या ठिकाणी आलेला आहे आणि खरंच ह्या समाजाचे आणि ह्या बहुजनांचे जे विचार प्रेरित होतात, खरंच खूप ते विचार घेण्यासाठी संपूर्ण समाज हा बदलापूरचा रेकॉर्ड ब्रेक जमा झालेला आहे.
या कार्यक्रमाला बदलापूरचे आमदार किसन कथोरे, शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे, भाजप नेते राम पातकर, शिवसेनेचे कल्याण ग्रामीण तालुका प्रमुख महेश पाटील, भाजपचे राजन घोरपडे, संजय भोईर, शिवसेनेचे श्रीधर पाटील, शीतल राऊत, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांच्यासह badlapur शहरातील सर्वपक्षीय नेते आणि पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.